घरमालकांनी त्यांच्या घरामध्ये भाडेकरू ठेवत असताना त्या भाडेकरूची माहिती आत्तापर्यंत ज्या लोकांनी जर दिली नसेल ती सात दिवसामध्ये त्यांचं घरभाडे करार, त्यांचा ओळखपत्र, त्यांचा फोटो, त्यांना ओळखणारे इतर साक्षीदार यांची माहिती सात दिवसाच्या आत आळेफाटा पोलीस स्टेशनला देणे गरजेचं आहे. तसे त्यांनी सात दिवसात जर दिले नाही तर त्यांच्यावर आम्ही एकशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे कारवाई करणार आहोत. तसेच जे नवीन भाडे करार करणार आहे आणि त्या पद्धतीने ते केल्यानंतर ती सुद्धा माहिती त्यांनी सात दिवसाच्या आत पोलीस स्टेशनला देणं गरजेचं आहे. धन्यवाद.
फील्ड असेल त्या परिसरात अं, मधल्या गावांना सांगण्यात आलं.
आळेफाटा पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या सर्व गावामध्ये याचे बंधनकारक आहे. ग्रामीण जिल्ह्यामध्ये एकूण जिल्ह्याचा विस्तार पाहता ग्रामीण भाग आणि शहरी भाग असा मोठ्या प्रमाणात विस्तारलेला आहे. त्या अनुषंगाने माननीय कलेक्टर साहेबांनी सी आर पी सी एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या का कायद्यान्वये कलम एकशे चव्वेचाळीस अन्वये काही ठिका याला प्रतिबंध केलेला आहे काही गोष्टींना. त्याच्यामध्ये घरभाडे, घर देताना घरभाडं मालकाचे काम, जुनी वाहने खरेदी करतानाचे कामं आणि ड्रोन वापरतानाचे काम कामे. यामध्ये जे घर मालक आहे त्यांनी भाडेकरू ठेवत असताना सदर भाडेकरूबाबतची खूप इत्थंभूत माहिती, त्याचं नाव, त्याचा पत्ता, त्याला ओळखणारे लोक, त्याचा फोटो, आधार कार्ड हे सर्व सात दिवसाच्या आत पोलीस स्टेशनला देणं बंधनकारक आहे. जर असं काही केलं नाही तर I P C एकशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे त्याच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. तसेच जे जुने वाहनं खरेदी करतात आणि ते विकले जातात आणि त्यांचं कुठल्याही प्रकारचा रेकॉर्ड ठेवलं जात नाही, तर अशा वन जुन्या वाहनांचं पूर्ण इंजिन नंबर, चेसिस नंबर, त्याचा मालक, त्याच्या आर टी ओचे कागदपत्र याची सर्व माहिती त्यांच्याकडे असणं बंधनकारक आहे. अशा प्रकारे जर कोणी जुन्या वाहनाची खरेदी विक्री करत असताना इंजिन बंद करत असेल तर त्यांच्यावर सुद्धा I P C एकशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल होऊ शकतो. तसेच आपण पाहिलं की मागील दोन आठवड्यात काही ठिकाणी रात्रीचे ड्रोन फिरत होते आणि त्या अनुषंगाने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. त्या अनुषंगाने पण आदेश जारी केलेले आहेत की जर अशा कुठल्याही प्रकारचा ड्रोन कोणाला वापरायचा असेल तर त्याची पूर्वपरवानगी, आगाऊ माहिती संबंधित पोलीस स्टेशनला देणं बंधनकारक आहे. जर अशा प्रकारे जर कोणी त्याच्यामध्ये हयगय केली तर त्यांच्यावर I P C एकशे सत् एकशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल होऊ शकतो. आपल्या माध्यमातून हे सांगतोय की घर मालकाने आपले भाडेकरूंची माहिती, आपल्या गा- गाडी मग गाडीवाल्यांनी जुनी वाहनं, नवीन वाहनं यांच्याबाबतची माहिती आणि ड्रोन मालकांनी ड्रोन वापरण्याची कार्यपद्धती याबाबत सर्व माहिती घेऊन पोलीस स्टेशनला देणं बंधनकारक आहे. याचं जर का उल्लंघन केलं तर सी आर पी सी एकशे चव्वेचाळीस प्रमाणे जे कलेक्टरांनी आदेश केलेले आहेत त्याप्रमाणे त्यांचं आदेशाचं उल्लंघन झाल्याने I P C एकशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे गुन्हे दाखल होतील, याची त्या ठिकाणी नोंद आहे.